कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील फरहीन मकुबाई आणि सादिक मकुबाई या मुस्लिम दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलेल्या अवघ्या 13 दिवसाच्या बाळाचे प्राण मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या लाख मोलाच्या मदतीमुळे वाचले होते. त्यानंतर कोल्हापूर येथे झालेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात सदर मुस्लिम दाम्पत्याने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात बाळाला सुपूर्द करत मुख्यमंत्री महोदय यांच्या दुव्यामुळे बाळाचे प्राण वाचले असल्याने या चिमुकलीचे नाव दुवा ठेवणार असल्याची इच्छा प्रकट केली आणि तब्बल 1 लाख लोकांच्या साक्षीने शिंदे यांनी बाळाला हातात घेऊन त्या चिमुकलीचे नाव दुवा ठेवत असल्याचे जाहीर केले. एवढंच नाही तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या ब्रँड अँबॅसिडर पदी अवघ्या 1 वर्षाच्या दुवा नावाच्या चिमुकलीची निवड करण्यात आली होती. 9 ऑगस्ट 2024 रोजी ही बातमी वर्तमानपत्रांमध्ये आपण वाचली, पण हा सुवर्णयोग घडवून आणला तो मुख्यमंत्री सहायता कक्षाचे प्रमुख म्हणून काम पाहणाऱ्या संवेदनशील मनाच्या मंगेश चिवटे यांनी. एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू असलेले मंगेश चिवटे यांची प्रभावशाली कार्यपद्धती कशी होती, त्यांची उचलबांगडी का करण्यात आली, नवीन प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कोणत्या हक्काच्या माणसाची नियुक्ती केली, मुख्यमंत्री सहायता निधी विभागामार्फत वैद्यकीय मदत कशी मिळवावी याच्याच संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. राज्यातील गरजू गोरगरीब जनतेला गंभीर आजारपणाच्या काळात तत्काळ आर्थिक मदतीसाठी राज्य शासनाच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाकडून त्वरित आर्थिक मदत पुरवण्यात येते. 2.5 वर्षांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे खंदे समर्थक माजी पत्रकार असलेले मंगेश चिवटे यांची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या प्रमुखपदी विशेष कार्य अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. त्यानंतर या निधीच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांवर मोफत उपचाराची सोय करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी 2014 साली मुख्यमंत्री झाल्यानंतर या कक्षाची स्थापना केली होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचं काम किती प्रभावीपणे होऊ शकतं आणि त्याचा सकारात्मक प्रतिमा निर्मितीसाठी किती फायदा होऊ शकतो याची पहिल्यांदा प्रचिती आली होती. यामध्ये मंगेश चिवटे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. मंगेश चिवटे यांनी पुढाकार घेऊन राज्यात अनेक ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गरजूंना वैद्यकीय मदत पुरवली. चिवटे यांनी त्यापूर्वी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख म्हणूनही उल्लेखनीय कार्य केले होते. संबंधित कक्षाचे प्रमुख म्हणून राज्यात ठिकठिकाणी वावरत असताना मंगेश चिवटे यांनी स्वतःचे वेगळे राजकीय स्थान निर्माण केले होते. अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे यांच्या उपोषणावेळी मंगेश चिवटे यांनी मध्यस्थीची भूमिका बजावली होती. मंगेश चिवटे हे अनेकदा एकनाथ शिंदे यांचा संदेश घेऊन मनोज जरांगे यांच्याकडे यायचे. मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण मागे घेण्यासाठी ज्या वाटाघाटी झाल्या होत्या त्यामध्ये मंगेश चिवटे यांचा सहभाग होता.
त्यामुळे अल्पावधीत प्रशासनात मंगेश चिवटे हे नाव प्रसिद्ध झालं होतं. अगदी 4 दिवसांपूर्वी सोमवारी रात्री झालेल्या कुर्ला बस अपघातानंतरही मंगेश चिवटे तातडीने कामाला लागले होते. त्यांनी रुग्णालयात जाऊन कुर्ला अपघात प्रकरणातील जखमींची विचारपूस केली होती. या सर्व गोष्टींमुळे एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतील खास व्यक्ती म्हणून मंगेश चिवटे ओळखले जात होते. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांची कॉमन मॅन म्हणून प्रतिमा निर्माण होण्यात मुख्यमंत्री सहायता निधी विभागाचा मोठा वाटा होता. मंगेश चिवटे यांच्या कार्यपद्धतीमुळे अनेकदा त्यांच्यावर विविध स्तरावरून कौतुकाचा वर्षाव बघायला मिळाला होता. दरम्यान गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाद्वारे एकूण 419 कोटींपेक्षा अधिक अर्थसहाय्य वितरित करण्यात आले होते. यात रुग्णांच्या मदतीसाठी एकूण 381 कोटी 20 लाख रुपये तर नैसर्गिक आपत्ती घटनांमध्ये नुकसान भरपाई म्हणून 38 कोटी 66 लाख रुपये वितरित करण्यात आले होते. यामध्ये 51,000 पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचले अशी माहिती चिवटे यांनी सोशल मीडियावरील पोस्टद्वारे दिली होती. परंतु राज्यात महायुतीचे सरकार येऊन मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यानंतर प्रशासकीय पातळीवर महत्त्वाचे बदल होताना दिसत आहेत. निकाल लागल्यापासूनच एकनाथ शिंदे यांना बॅकफुटवर ढकलण्याची खेळी भाजप करत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्रीपद, मंत्रिमंडळ विस्तार, शिंदेच्या माजी मंत्र्यांना विरोध या बाबतीत भाजपने शिंदे यांना कोंडीत पकडलेलं असताना आता महत्वाच्या पदावर फडणवीस यांनी शिंदेच्या विश्वासू माणसाला पदमुक्त करत आपल्या मर्जीतील डॉक्टर रामेश्वर नाईक यांची वर्णी लावली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव श्रीकर परदेशींकडून नियुक्तीपत्र जारी करण्यात आलंय. रामेश्वर नाईक कोण आहेत तर बघूयात. डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातून कला शाखेतील पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलंय. 2014 साली ते वैद्यकीय शिक्षण आणि जलसंपदा विभागात सल्लागार म्हणून नियुक्त झाले होते. त्यानंतरही त्यांनी अनेक महत्त्वाच्या वैद्यकीय जबाबदाऱ्या पार पाडल्या. महायुती सरकारच्या गेल्या कार्यकाळात डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची जबाबदारी सांभाळली होती. ते भाजपचे नेते गिरीश महाजन यांचे देखील विश्वासू समजले जातात. आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून मदत कशी मिळवावी हे पाहूयात. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मादाय रुग्णालये या योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या आणि राज्यात या योजनेत नोंदणीकृत रुग्णालयात उपचार घेणाऱ्या पात्र रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीद्वारे मदत दिली जाते. यात 25,000, 50,000, 1 लाख आणि 2 लाख रुपयांची मदत केली जाते. cmrf.maharashtra.gov.in वैद्यकीय अर्थसहाय्य मिळवण्यासाठी या साईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करू शकता.
ना वशिला ना ओळख, थेट मिळते वैद्यकीय मदत या टॅगलाईन खाली मंगेश चिवटे यांनी यांच्या काळात एक हेल्पलाईन नंबर देखील जारी केला होता, ज्याद्वारे गरजूंना तत्काळ मदत पोहोचत होती. मंगेश चिवटे आपल्या पदावरून मुक्त झाल्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त होताना दिसत आहे. अनेकांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. त्यांनीही फेसबुक पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी आरोग्य मंदिराच्या सेवेचा कार्यभार स्वीकारणाऱ्या रामेश्वर नाईक यांचं अभिनंदन केलंय. आपण आपली जबाबदारी संपूर्ण प्रामाणिकपणे आणि ध्येयवेड्या पद्धतीने निभावली याचा मला आनंद आणि अभिमान असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे या संवेदनशील पितापुत्रांमुळेच ही रुग्णसेवा करणं शक्य झालं असंही ते म्हणाले. तसंच राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन लाभल्याचं त्यांनी सांगितलं. माझ्यातील रुग्णसेवक कालही जिवंत होता, आजही आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत जिवंत असेल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. माझ्या कार्यकाळात तांत्रिक कारणामुळे किंवा शासकीय नियमावलीमुळे कोणास मदत मिळू शकली नसल्यास मी मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो असं म्हणत चिवटे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. संवेदनशील, कार्यक्षम असलेल्या मंगेश चिवटे यांची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी प्रमुख पदावरून केलेली उचलबांगडी तुम्हाला योग्य वाटते का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.